पावसाळा चालू झाला की आमच्या इकडे रानातील रानभाज्या विकायला रस्त्यावरती खूप सारी गर्दी असते बरं का. ग्रामीण भागातील लोक भरपूर अशा रानभाज्या घेऊन येतात. शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि आळूची पानं आहो घेऊन आले, कारण आहोंना आळूची वडी खूप आवडते बरं का. आता तरी यूट्यूबवर आळूच्या वडीचे भरपूर असे रेसिपीज आहेत. कितीतरी पद्धतीने आळूवडी केली जाते, पण आम्हाला सर्वांना आळूवडी नेहमी करतो त्याच पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली खूपच आवडते. त्या दिवशी होता बुधवार आणि बुधवार म्हणजे घरी असतं नॉनव्हेज, तर त्या दिवशी मला काही करता आलं नाही, म्हणून असंच मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. फ्रीज उघडला की ती पानं माझ्याकडे बघायची आणि मी त्यांच्याकडे, वेळ काही मिळालाच नाही. तर मग आज बेत ठरला बरं का आळूवडी करायचा आणि मस्त पाऊसही पडत होता, संध्याकाळची वेळ होती.
मी
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आळूची पानं कशी निवडायची, तर ही आळूची पानं छोटी आहेत, कोवळी आहेत, पण काही हरकत नाही, याच्याही आळूवड्या खूप छान होतात. दोन पानं मोठी होती, त्यातच मी छोटी छोटी पानं घालून ही आळूवडी बनवणार होती. तर बघा इथे आळूवडीची पानं ना अशी काळपट असतात, पोपटी असतात ती अजिबात घ्यायचं नाही. पोपटी असतात ना ती पानं खूप खवखवतात घशामध्ये. आळूच्या पानाची पाठची बाजू अशी ब्राऊन कलरमध्ये असते बघा, चॉकलेटी कलरमध्ये. त्याच्या शिरा अगदी अशा असतात आणि काळपट अशी पानं असतात त्याची. आणि खालची देठाची बाजू जी असते ती पूर्ण डार्क अशी कॉफी कलरमध्ये असते. आणि खरं तर आळूवडी करण्यासाठी हीच योग्य पानं आहेत बरं का. बाकीचे जे पोपटी कलरमध्ये असतात ती पानं कुठेही उगवतात रस्त्याच्या कडेला, ती घ्यायची नाही, ती खूप खवखवतात. ती भाजी रानात उगवली की त्या भाजीपासून आळूचं फतफतही केलं जातं, पण ती आळूवडीसाठी पानं योग्य नसतात. त्या पानाच्या वड्या केल्यानंतर घशामध्ये खूप खवखवतात आणि ती पानं योग्य नाहीत वडीसाठी, त्यांनी चवही येत नाही वड्यांना. त्यामुळे मी दाखवल्याप्रमाणे पानाची योग्य निवड करावी. पानं बघितल्यावर लगेचच लक्षात येतं. आळूची पानं खूप अशी काळपट असतात. पानं कशी निवडायची ती मी तुम्हाला दाखवलीच आहे. आता वडी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. आषाढीमध्ये उपवास सोडण्यासाठी अशी आळूवडी तुम्ही बनवू शकता. आता लागोपाठ श्रावण महिनाही येईल. श्रावण महिन्यात देखील भरपूर असे उपवास असतात. उपवास सोडायच्या ताटामध्ये असं खुसखुशीत आणि कुरकुरीत काहीतरी आपल्याला लागतंच. कोथिंबीर वडी किंवा आळूवडी. 2 दिवसापूर्वीच मी न वाफवता कोथिंबीर वडी कशी करायची अगदी बिडाच्या तव्यावर झटपट ती दाखवली आहे. तीही रेसिपी तुम्ही नक्की पहा. आळूच्या पानाची सुरीने मी देठं काढून घेतली. लाटण्याच्या साहाय्याने त्याच्या शिरा पूर्णपणे मऊ करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला व्यवस्थित रोल करता येतात.
मिरच्या
घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे आणि आलं. तुम्ही हे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. म्हणजेच मिरची, आलं आणि लसणाचं खलबत्त्यामध्येच असं जाडसर कुटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एका वाडग्यामध्ये एक मोठी वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे. थोडंसं मी म्हणजेच पाव वाटी मी त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. तुम्ही जिरा पावडर घातला तरी काही हरकत नाही. थोडासा ओवा घेतला आणि हातावर चोळून घातलेला आहे. हाताच्याच अंदाजाने मी तर 2 मोठे चमचे तीळ घातलेला आहे. तिळामुळे खूप खमंग होते वडी.
त्याचबरोबर इथे एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मी हे सर्व जिन्नस माझ्या हातानेच अंदाजानेच घातलेले आहेत. आलं लसूण मिरचीची पेस्ट सगळी यामध्ये घातली आणि हे थोडं थोडं पाणी घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी मी मगाशी ठेचून घेतलेल्या खलबत्त्यामध्येच लसूण आणि मिरचीचा भरपूर असा अर्क लागला होता, त्यातच पाणी घेतलं आहे. तेच पाणी मी यामध्ये थोडं थोडं घालून सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्णपणे पिठाच्या गुठळ्या वगैरे काढून घ्यायचं. हे बेसनाचं पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही ठेवायचं आहे, मध्यम असं ठेवायचं आहे. म्हणजे कसं पानाला आपल्याला व्यवस्थित लावताही येईल. तुम्हाला हवं असेल तर बारीक खिसलेला कांदा यामध्ये तुम्ही घालू शकता किंवा बटाटा घालू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीरही घालू शकता, पण मला हे काहीच घालायचं नव्हतं. जर तुम्हाला थोडीफार वेगळी चव अशी हवी असेल तर याप्रमाणे तुम्ही अळूवडी करू शकता. कशीही करा, खूप छान लागते अळूवडी आणि खूप चविष्ट होते. तयार केलेलं बेसनाचं मिश्रण 1 मिनिटभर एका दिशेने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. असे केल्याने वड्या मस्त खुसखुशीत होतात. इथे आळूची पानं मी घेतलेली आहेत. तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे ह्याच्या सगळ्या मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. ह्याच्या सगळ्या शिरा मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत. मगाशी तुम्हाला मी लाटण्याने फिरवूनही दाखवलं होतं, किंवा तुम्ही असंही करू शकता. हे सगळं करताना अलगद आणि हळूवार करायचं आहे, नाहीतर पानं फाटूही शकतात. हे सगळं असं व्यवस्थित केलं की पूर्णपणे अळूवडी वळता येते, म्हणजे गोल रोल करता येतात. त्याच्या शिरा मस्त मऊ करून घ्यायच्या, नाहीतर पूर्णपणे नंतर मिश्रण भरल्यानंतर अळूवडीची पानं फाटू शकतात आणि बेसनाचं मिश्रण पूर्णपणे बाहेर येईल. त्यामुळे ही सगळी प्रोसेस करायची. अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. इथे एका पानाला सगळीकडनं मी असं पातळ थर लावून घेतलेला आहे मिश्रणाचा, म्हणजेच आपण केलेलं जे बेसनाचं मिश्रण आहे त्याच्यावरही असं आपल्याला पान ठेवायचं आणि त्याच्यावरही मिश्रण लावून घ्यायचं आहे बेसनाचं. इथे मी 3 पानं ठेवून 3च थर लावले आहेत. तुम्हालाही जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता, लहान मोठे, किंवा तुम्ही 2 पानाचंही करू शकता. किंवा तुमच्याकडे पानं भरपूर असलं तर 7 पानाचंही खूप छान होतं, म्हणजे रोल छान पडतात त्याचे. तर इथं माझ्याकडे 7 ते 7 पानं होतं, त्यामुळे मी 3-3 पानाचं असं करून घेतलेलं आहे. सगळ्या बाजूनी पातळ असं सगळीकडून लावून घ्यायचं. अशा पद्धतीने मी तिन्ही पानाला व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि गोल त्याचे रोल करून घेतलेले आहेत. पानं छोटे असल्यामुळे, लहान मोठे असल्यामुळे त्याचे रोल काही व्यवस्थित पडणार नाहीत मला माहिती आहे, पण अळूवडीची चव मात्र अप्रतिम होणार आहे आणि आम्हाला सर्वांना घरामध्ये प्रचंड अळूवडी आवडते बरं का. अशा पद्धतीने सगळीकडे बेसन लावून घेतलेलं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला आता पॅक करायचं आहे. कोणी तुम्ही नवीन असाल, तुम्हाला अजून अळूवडी कधी केला नसेल तर या पद्धतीने केलं तर तुम्ही पहिल्या प्रयोगात चविष्ट आणि अप्रतिम अशी अळूवडी बनवाल. अळूवडी, कोथिंबीर वडी आपल्या महाराष्ट्रात सर्वांनाच खूप आवडते आणि प्रत्येक घरामध्ये आवर्जून केली जाते. प्रत्येक ठिकाणी करण्याची पद्धत मात्र वेगळी असते. तर तुम्हीही अशीच अळूवडी बनवता का ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने आपला हा रोल बनवून झाला आहे. त्याच पद्धतीने मी दुसराही बनवून घेणार आहे. दुसरीकडे पातेल्यामध्ये मी वडी वाफवण्यासाठी पाणी ठेवलं होतं, त्यालाही छान उकळी आली आहे. तर त्याच्यावर मी पुरणाची चाळण ठेवली आहे आणि वड्या मी त्याच्यावरच वाफवून घेणार आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये छान अशा वड्या वाफवून होतात.
अशा पुरणाच्या चाळणीमध्ये दोन्हीही रोल ठेवले आणि त्याच्यावर आता मी झाकण ठेवणार आहे आणि 15 मिनटं मी या वड्या वाफवून घेणार आहे. 10 मिनटं मी मोठ्या आचेवर ह्या वड्या वाफवून घेतल्या आहेत. त्यानंतर मंद आचेवर 5 मिनटं वाफवून घेतल्या आहेत. अशा तऱ्हेने मी 15 मिनटं ह्या वड्या वाफवून घेतल्या. 15 मिनटामध्ये वड्या छान वाफवून निघतात. जर जास्त वेळ लागला तरी काही हरकत नाही, पण पूर्णपणे वडी व्यवस्थित वाफवून घेणे. आतील बेसन किंवा पान कच्चं राहिलं तर अजिबात नंतर ते चांगलं लागत नाही किंवा वड्या कापल्या जात नाही. इथे आपल्याला सुरीच्या साहाय्याने बघायचं आहे आतील बेसन कच्चं आहे का, तर इथं सुरी बघा स्वच्छ निघालेली आहे. सुरीला अजिबात बेसन चिकटलेलं नाही, म्हणजे बेसन आपलं योग्य आहे, छान शिजलंही गेलं आहे, अजिबात कच्चं नाही. म्हणजेच हे रोल अळूवडी करण्यासाठी तयार आहेत. तर आता हे 15 मिनिटं असंच थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच वड्या पाडायच्या नाहीत, रोल थंड करून घ्यायच्यात 15 मिनिटं. जर जास्तच गडबड असेल तर हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवून अगदी 5 मिनिटांनी ह्याच्या वड्या पाडू शकतात. बघू शकता 15 मिनिटांनंतर हे सगळं थंड झाल्यावर 15 मिनिटांमध्ये वड्या थंड झाल्यानंतर ह्याचे पातळ असे मी वड्या पाडून घेतलेले आहेत. पुढची प्रोसेस म्हणजे वड्या आपल्याला छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी खूप कमी तेलामध्ये वड्या ह्या मस्त खरपूस अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. कमी तेलातही खूप छान लागतात, त्यासाठी ढीगभर तेल ओतून त्यामध्ये तळण्याची काहीच गरज नसते. तुम्ही तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे वडी तळून घेऊ शकता कमी जास्त तेलामध्ये. आणि ह्या वड्या अशाचही खूप छान लागतात बरं का, मला तर अशाच आवडतात. आणि ह्या वड्या तुम्ही आरामात 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवून कधी पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. मुलांना टिफिनला द्यायचं असलं तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही अशा वड्या करून फ्रीजला ठेवू शकता. सकाळच्या घाई गडबडीत ऑफिसच्या टिफिनसाठीही अशा पद्धतीने आदल्या दिवशी करून सकाळी तुम्ही फ्राय करून देऊ शकता. अगदी पाहुणे वगैरे येणार असलं तर घाई गडबडीत कधीच सुचत नाही किंवा होत नाही व्यवस्थित, तरीही तुम्ही आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता वड्या. दुसऱ्या दिवशी आरामात जेव्हा पाहुणे येतील तेव्हा ह्या फ्राय करू शकता, अगदी कशाही तुम्हाला हव्या तशा. तर अशा पद्धतीने मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे 3 पळी. तेल तापल्यानंतर मी तीळ टाकले आहे. त्याच तिळामध्ये सगळ्या वड्या मी परतून घेणार आहे. तिळामुळे खूप खमंगपणा येतो वडीला. वडी फ्राय करताना सगळा घरभर वास दरवळला आहे. अशा पद्धतीने एकदा वडी करून बघा, खूप छान आणि खमंग होता. अगदी कमी तेलामध्ये मस्त खरपूस कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत मंद आचेवर मी फ्राय करून घेतला. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये होतात. अशा पद्धतीने मी दोन्हीही बॅच फ्राय करून घेतलेले आहेत आणि सर्व आळूवडे माझे फ्राय करून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त खमंग कुरकुरीत खुसखुशीत आळूवडी तयार आहे. चवीला तर अप्रतिम झाली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आळूवडीची पूर्ण व्यवस्थित रेसिपी मी अगदी साध्या सोप्या पद्धतीत सांगितली आहे. अगदी घरची चव आणि घरची पद्धत. तर तुम्हाला ही आळूवडी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, Subscribe करा आणि या पद्धतीने आळूवडी नक्की करून खा. धन्यवाद.